नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरपूर लेअरवाले आणि साठ्याची करंजी. त्यासाठी ना करंजीचं पहिलं आवरण तयार करणार आहोत. त्यासाठी मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि दोन वाटी रवा घेतलेला आहे. आता हा रवा मैदा एकत्र मिक्स करायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मोहन तयार करायचं आहे. चा चार चमचे या चमच्याने चार चमचे मोहन कडकडीत गरम करून आटा म पुरीसारखा आटा मळून घ्यायचा आहे आणि एक तास रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मी तीन वाटी खो खोबरं खिसून घेतलेलं आहे. दोन एक दोन वाटी साखर, पिठी साखर आहे, एक वाटी रवा आहे, काजू बदामाचे काप आहे, दोन चमचे खसखस आहे. आणि आपल्याला पहिलं खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाही. त्याच्यानंतर रवा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स पण अशा भाजून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं थंड मिक्स करायचं आहे आणि हे थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. अशा प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता साठ्यासाठी मी तीन चमचे दोन चमचे तूप घातलेलं आहे, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि ते मिक्सरमधनं फिरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपला साठा तयार झालेला आहे. मळलेला आटा आपल्याला मिक्सरमधनं थोडासा काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तो सॉफ्ट होतो, त्याच्यानंतर तुम्ही टेचून पण घेऊ शकता. अशा प्रकारे लाट आपल्याला गोळे तयार करायचे, चार पाच गोळे तयार करून घ्यायचे आहेत. असे पाच गोळे मी लाट्या तयार करून घेतल्या. एकावर एक एक ठेवून त्याच्यावरती साठा लावायचा आहे आणि असा लोट आपल्याला असा रोल तयार करायचा आहे. रोल असा तयार करायचा त्याच्यामध्ये हवा शिरली नाही पाहिजे. डिटेल रेसिपीसाठी माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटन आहे, तिथे जाऊन क्लिक करा. बघा आता रोल कसा असा दाबून रोल तयार करायचा आहे आणि एकसारखा असा रोल असा तयार झाल्यानंतर असा एकसारखा असा हे लाटून हे हाताने हे करून घ्यायचा आहे आणि एकसारखा लाट एक एक इंचाच्या अशा त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तळ हातावर दाबून असं थोडंसं हलकंसं पुढं सरकवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे लाट्या लाटायचे आहेत. लाटलेला भाग आपल्याला खालच्या साईडला ठेवायचा आहे आणि वरच्या बाजूने आपल्याला सारण साठे साच्यावरती ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती सारण भरायचं आहे. म्हणजे लेअरचा भाग आपल्याला खालच्या साईडला सोडायचा आहे. आता त्याच्या साईडने आता सारण मधोमध भरून आता आपल्याला साईडला पाणी लावायचं आहे थोडंसं, त्याच्यामुळे ते चांगल्या प्रकारे चिटकून राहतं आणि करंजी फुटत नाही आहे. अशा प्रकारे एक्स्ट्रा पीठ झालेलं आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला साऱ्या करंजी करून घ्यायच्या आहेत आणि ह्या करंज्या खूप खूप क्रंची, क्रिस्पी आणि खारीसारख्या टेस्टी लागतात आणि खूप चांगल्या कुरकुरीत होतात. आणि बघा अशा प्रकारे आपले करंजी तयार झालेले आहे. दिसायला पण खूप सुंदर आपले दिवाळीतले असे देखणे सुरेख आणि करंजी तयार झालेले आहे. बघा किती लेअर पडलेले आहेत आणि क्रंची पण अशी खूप झालेली आहे आणि दिसायला पण खूप छान झालेले आहे. सुंदर असे लेअर आलेले आहेत त्याला. अशा प्रकारे आपले साठ्याचे करंज.